पण जर अजितदादाचा राजकीय वापर राजकीय हे केला असेल तर मला असं वाटतं अजितदादासारखी व्यक्ती फार नाकानं कांदे सोलते ना त्यांना ह्याचं उत्तर द्यावं लागेल तर राज्यात काय चालू आहे कोणाचं लक्ष आहे देवा भाऊ म्हणावं का मेवा भाऊ म्हणावं त्यांना अशा प्रकारची स्थिती आहे पुण्यामध्ये मोहळ वेगळाच मेवा खातायत जैन समाजाचा हॉस्टेल स्वतः घेण्याचा प्रयत्न करत आहेत इकडे अजितदादांचा मुलगा महार हाडोळ्याची जमीन घेण्याचा प्रयत्न करतायत एकीकडं एक अशा पद्धतीनं हा महाराष्ट्राचं एक लूट मार करण्याचा एक प्रकार या महाराष्ट्रात चालू आहे पुण्यात तर तो सगळ्यात मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि म्हणून जी पुण्याची कोरेगाव सारख्या भागात असलेली शहरातली मुख्य एरियातली जमीन चाळीस एकर जमीन महार हाडोळ्याची जमीन जी एका उद्दिष्टासाठी राखीव असताना ती जमीन एखादी कंपनी घेते काय मग अजितदादांच्या मुलाची कंपनी दोन दिवसात ठराव मंजूर काय करते आणि दोन दिवसात जी कंपनी स्थाप ठराव मंजूर करते तिला दोन दिवसात सरकार जमीन काय अलर्ट करतं दुसरी गोष्ट कलेक्टर सांगतात ही जमीन आमचीच आहे परंतु एकीकडं सरकारने ही जमीन या संस्थेला अलर्ट केल्याची सुद्धा माहिती आहे आणि म्हणून बरं हे झालं एक प्रकार अलॉट केली नंतर त्याचं व्हॅल्युएशन काय व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्कसारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं मिनिमम मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जवळपास अठराशे कोटी मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं तीनशे कोटी आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली पाचशे रुपयाच्या बॉन्डवर आम्हाला सांगा की समजा महाराडवाची जमीनदारी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराना भरावा लागतो परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे भ्रष्टाचाराचं आहे गैरव्यवहाराचं आहे आणि सत्ताधारीच परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं फुकट लागतं फुकट लागतं तुम्हाला का फुकट लागतं अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावं लागतो शेतकऱ्याच्या लाख दीड लाखासाठी तुम्ही फुकट लागतं फुकट लागतं म्हणता आणि तुम्ही अठराशे अठराशे कोटीची सगळ्यात महत्वाचं कोणतीही जागा भूसंपादन झालेली रिअर केस असते जी वापस देणं परत देणं पहिली गोष्ट तर असे जागाच परत देतात आणि जर असं जर झालं असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्रातले अनेक लोक आपली जागा परत मागतील कारण अनेक प्रकल्पासाठी जागा संपादित झालेल्या रस्त्यासाठी विविध सिंचनाचे प्रकल्प असते त्याच्यासाठी कोणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी कोणी वेगवेगळ्या जागेसाठी एज्युकेशन झोन असे अनेक प्रकल्प भूसंपादित झालेले असतात परंतु मूळ मालकाला हे परत देणं अतिशय दुर्मिळ बाब असते आणि ही बाब कोरेगाव पार्कसारख्या अतिशय महत्वाच्या भागात पुण्यात घडलेली ज्या प्रकारे पार्क पवारात म्हणतात की मी कुठलीही चुकीचं काम केलेलं नाही सगळ्या व्यवहार हे नियमाप्रमाणे आहेत आम्हाला तेच म्हणणे ना नियम तुमच्यासाठी सगळे गुंडाळून ठेवले ना की जमीन जी ॲक्वायजेशन झालेली परत कशी मिळते हा नियम आहे का मग महाराष्ट्रातले अनेक शेतकरी अनेक लोक उद्यापासून चला मागतील जमीन आमचं भूसंपादन झालेलं परत द्या तर सरकार देणार का हा माझा पहिला प्रश्न आहे महाराष्ट्र वतनाची जमीन कशाला मानतात ही जमीन पार्थ पवारला कशी देऊ शकतात पार्थ पवारच्या कंपनीला कसं देऊ शकतात तुम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र मानतात सर्वसामान्य माणसाला दिलेली असलेली ही जमीन असेल तर ती एखाद्या महारवतनाच्याच माणसाला मिळाली पाहिजे आणि म्हणून आता ज्यांनी कोणी बॉन्ड दिले होते त्या काळात त्यांचे सगळे वंशज इथं आलेले त्यांचे नातू असेल मुलगा असेल हे आलेले आहेत यांचं बेसिक ऑब्जेक्शन हे सरकारलाही ऐकावं लागेल मग कलेक्टर कसं म्हणतात की जमीन आमच्या ताब्यात आहे मग तुम्ही अठराशे कोटीचं जमीनचं तीनशे कोटी व्हॅल्युएशन कुठून काढलं मग तुम्ही मुद्रांशुल्क काने भरलं आणि कोणता नियम पार्थ पवारांनी पाळला हे पार्थ पवारांनी सांगा या सगळ्या विषयाचा खुलासा पार्थ पवारांनी करावा अर्थमंत्र्यांचा पुत्र आहेत उपमुख्यमंत्र्यांचे मागणी काय करणार हे पुत्र असलं म्हणून नियम कायदे राज्य काय त्यांच्या नावावर अजितदादाच्या नावावर महाराष्ट्र राज्याचं पीआर कार्ड नाही के केलेलं कुठेही घ्यावं आणि कोणतंही घ्यावं पार्थ पवार जर राज्याच्या अर्थमंत्र्याचा पुत्र असेल असावा त्याच्याविषयी काय प्रश्न त्यांनी संपत्ती कमावी त्याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असायचं काय कारण नाही मराठी माणसांना अशा कंपन्या स्थापन कराव्या याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असायचं का पण नियम काय ते डावलून मग पार्थ पवाराला जे नियम लागू ते लोकांना लागा आम्ही आत्ता आवाहन करतो ज्याच्या ज्याचं संपादन झालं आणि तिथं काहीच काम नाही झालं त्याला जमीन वापस मागा उद्यापासून अर्ज मागवतो सरकारने दोन दिवसात निर्णय घ्यावा त्याच्यावर होऊन जावं त्या तसं मग आधी जर मुद्रांक शुल्क अशाच पद्धतीनं जेवढं पार्थ पवाराला सवलत दिली तेवढी सरकारने द्यावी मान्य करू की नियमाप्रमाण सगळं झालेलं आहे इथं लोकांच्या दहा दहा वर्ष फाईल होत नाही मंत्रालयात हलत नाही आणि यांची फाईल पुण्याहून दोन दिवसात जाऊन उद्योग मंत्रालयातून एखाद्या पत्राचा प्रवास पंधरा दिवसाचा असतो एखाद्या कलेक्टरकडं एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी दिल्यानंतर मंत्रालयापर्यंत पत्र जायला एखादी फाईल जायला पंधरा पंधरा दिवसाचा एक एक महिन्याचा प्रवास असतो आणि यांचं दोन महिन्यात जाऊन वापस काय येतं मग कोणता नियम दोन दिवसात हे कोणता नियम तुम्ही पाहता आणि म्हणजे राज्याला लुटण्याचा प्रकार आहे हा मेवा भाऊ असतील मोदी शहा मंदाज न खाऊंगा ना खाने दूंगा आप सब खा रे और सबको खिला रे अशा प्रकारची स्थिती झालेली आहे अजून या प्रकरणाचं डिटेल मध्ये जावं लागेल पण जर अजितदादाचा राजकीय वापर राजकीय हे केला असेल तर मला असं वाटतं अजितदादा सारखी व्यक्ती फार नाकानं कांदे सोलते ना त्यांना याचं उत्तर द्यावं लागेल आजचा मराठवाड्याचा दुसरा दिवस आहे